राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी आणि नुकसान भरपाई संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धरणे ओव्हरफ्लो, नद्यांना महापूर. बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार. सोळा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी, बत्तीस गावांना पुराचा वेढा. पालकमंत्री अजित पवार यांनी घेतला पूर परिस्थितीचा आढावा. शेती पिकांचे देखील मोठे नुकसान. शेतकऱ्यांच्या फोन कॉल्स आंदोलनाने लोकप्रतिनिधींना चपकार. आमदार, खासदार, मंत्र्यांचे फोन खणखणले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी उडवली धांदल. कांदा दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांचा आक्रोश पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता खरेच पीक विमा मिळणार का? मिळणार तर किती रुपयांचा मिळणार? तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून पीक विमाचा हप्ता या ठिकाणी आता वितरित करण्यामध्ये आला असून आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असेल अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता सरकारच्या माध्यमातून जमा करण्याचे आदेश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे या संदर्भातील सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्याला पावसाने झोडपले, पुन्हा एकदा जोरदार पुनरागमन. विदर्भामध्ये देखील जोरदार पाऊस. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातला असून शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकरी हवालदिल झाले असल्याचे चित्र आहे. ई पीक पाहणीचे सर्व्हर डाऊन, लोकेशन देखील मिळेना. शेतकरी आले मेटाकुटीला. ई पीक पाहणी करताना अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त. एकही नकली कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार नाही, मुख्यमंत्र्यांची माहिती. आरक्षणाच्या जी आरवरून विरोधकांना खडेबोल, मुख्यमंत्र्यांनी दिले स्पष्टीकरण. रब्बी पिकांसाठी सोळा दिवस विशेष मोहीम. कृषीशास्त्रज्ञ तीन ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांना भेटीला गावोगावी जाणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी विशेष मोहीम. कांदा आता शेतकऱ्यांना रडवतोय, सत्ताधाऱ्यांना निवडणुकीमध्ये रडवणार. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा संताप, सरकारवरती तीव्र नाराजी. उन्हाळी धानाचे व खरीप बोनसचे दोनशे अकरा कोटी रुपये अद्याप देखील थकीत. पालांदूर येथील चित्र, शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रतीक्षा कायम. तलाठी असो की कलेक्टर, किती काम केले ऑनलाईन तपासणार. महसूल विभागाचे कामकाज अधिक वेगवान, पारदर्शक आणि लोकाभिमुख होण्यास मिळणार मदत. लाडकी बहीण योजना, चार लाख बहिणींच्या अर्जावर चुकीचे पत्ते, रक्कम वसुलीस अडचण. राज्यभरातील पडताळणीमधून उघड झाली माहिती.
जीएसटी कमी, शेतकऱ्यांचा फायदा. महागाई कमी करण्यासाठी जीएसटी कमी केला, उत्पादनामध्ये वाढ होणार. केंद्र सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता जीएसटी कमी करण्यामध्ये आले असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जर जमा झाला नसेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे, कारण की आता सरकारच्या माध्यमातून दुसरा टप्पा जाहीर करण्यामध्ये आला असून आता सरकारने पीक विमा कंपन्यांना हप्ता वितरित केला असल्यामुळे आता दुसऱ्या टप्प्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. यामध्ये आता यवतमाळ देखील बहुतांश शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर असेल अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा हा पूर्णपणे वाटप करण्यामध्ये आला असून आता दुसऱ्या टप्प्याचे वितरण केले जात आहे. कांद्याच्या भावामध्ये घसरण, शेतकरी आर्थिक संकटामध्ये, हमीभाव आणि नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी, शेतकरी हवालदिल झाले असल्याचे चित्र आहे. सध्या जर विचार केला तर कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सरकारच्या धोरणांमुळे शेतकरी आता या ठिकाणी हवालदिल झाले असल्याचे चित्र असून आता सरकारने नुकसान भरपाई जाहीर करावी अशी देखील शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांनी सीसीआयला कापूस कसा विकायचा? कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना आता कपास किसान ॲपवरती नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. सततच्या पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य लोपले. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने चांगलाच या ठिकाणी आता कहर केला असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. सोयाबीन यंदा तरी शेतकऱ्यांना हात देणार का? गेले वर्षभर सोयाबीनचा भाव कमीच राहिल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आले होते. यंदा देखील जागतिक पातळीवरती सोयाबीन उत्पादन विक्रमी होण्याचा अंदाज असल्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होणार का असा प्रश्न. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना हप्ता वितरित करण्यामध्ये आला असल्यामुळे आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बरेच शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते, त्यामुळे पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जात होता, कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज होती आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार आता पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जात आहे. यामध्ये आता अहिल्यानगर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बीड, हिंगोली, अकोला आणि वर्धा जिल्ह्यांचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची सविस्तर अपडेट पुढे पाहूया. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यामध्ये विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा आहे. मान्सूनच्या परतीची वाटचाल सुरू असतानाच आता राज्यामध्ये दमदार पावसाने हजेरी लावली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्यामध्ये विजांसह जोरदार पावसाची शक्यता. मिनी ट्रॅक्टर योजनेला मुदतवाढ, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. मिनी ट्रॅक्टरसाठी नव्वद टक्क्यापर्यंत शासन अनुदान देत असून आता अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन. अतिवृष्टीने जिल्ह्याला झोडपले, नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, सरसकट नुकसान भरपाई द्या, खासदार बजरंग सोनवणे यांचे पालकमंत्री अजित पवार यांना पत्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची अत्यंत गरज आहे. मराठवाड्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी, सततच्या पावसामुळे कापूस, सोयाबीन, मूग खरीप पिकांचे झाले मोठे नुकसान. पंकजा मुंडे शेतकऱ्यांच्या बांधावरती सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रामुख्याने सोयाबीन, कापूस आणि मूग या ठिकाणी पिकांचे मोठे नुकसान झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेती पिकांचे या ठिकाणी पंचनामे करून आता शेतकऱ्यांना त्वरित मदत करण्यामध्ये यावी असे आदेश देखील पंकजा मुंडे यांनी दिले असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. शेतकऱ्यांची पीक विम्यापासून दूरची वाटचाल पाहायला मिळत आहे. सरकारने एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केली असून यावर्षी आता सुधारित पीक विमा योजना लागू लागू करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांची पीक विमा योजनेकडे पाठ पाहायला मिळत आहे. सरकारच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. तसेच आता एक रुपयामध्ये पीक विमा योजना पुन्हा लागू करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सरकारने माहिती जाहीर केली असून आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये पैसे येणार असल्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून आता दुसऱ्या टप्प्याचे वितरण हे करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा आम्हाला कधी मिळणार असा देखील प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये पीक विमा भरला होता, त्याचबरोबर ई पीक पाहणी केली होती, क्लेम केला होता आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर झाला आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी आता जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असेल अशा शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. राज्यातील एकशे सहासष्ट मंडळामध्ये अतिवृष्टी, अनेक ठिकाणी पूरस्थिती. पुण्यातील उरळी कांचनमध्ये एकशे बेचाळीस मिमी मिलीमीटरची नोंद पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक ठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावली असून शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकरी संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची अत्यंत गरज असून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे.
एक ऑक्टोबरपासून ऊसाचा गळीत हंगाम सुरू, निर्यातीसाठी साखरेचा मोठा साठा ठेवणार. ऊसापासून इथेनॉलचे देखील विक्रमी उत्पादन आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता एक ऑक्टोबरपासून ऊसाचा गळीत हंगाम या ठिकाणी सुरू होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. अतिवृष्टी नुकसानीचा प्राथमिक अहवाल तयार. हिंगोलीचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांचे निर्देश पाहायला मिळत आहेत. हिंगोली देखील जिल्ह्यामध्ये आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे आता अतिवृष्टी नुकसानीचा प्राथमिक अहवाल या ठिकाणी तयार करण्यामध्ये आला असून आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार असल्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचे या ठिकाणी आता नुकसान झाले आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही ई पीक पाहणी केली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वारंवार ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई पीक पाहणी करणे अनिवार्य असल्यामुळे ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. भात पिकावर बुरशीसह अळीचा प्रादुर्भाव, वातावरणातील बदलाचा परिणाम, उत्पादनामध्ये घट होण्याची देखील शेतकऱ्यांना भीती असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. उत्पादनामध्ये घट होण्याची देखील शक्यता आहे. सोन्याच्या दरवाढीला लागला ब्रेक. सध्या जर पाहायला गेलं तर सोन्याच्या वाढत्या दरांना थोडा ब्रेक लागण्याची या ठिकाणी आपल्याला शक्यता देखील पाहायला मिळत होती. त्यानुसार आता सोन्याच्या दरवाढीला ब्रेक लागला असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता येत्या काळामध्ये पुन्हा सोन्याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. राज्याला आज देखील अतिवृष्टीचा इशारा पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरीसह या ठिकाणी आता नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आला असून राज्यामध्ये आज देखील अतिवृष्टी पावसा अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान या ठिकाणी झाले असून शेती शेतकरी या ठिकाणी संकटात सापडले आहेत. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची अत्यंत गरज असल्यामुळे नुकसान भरपाई देण्याची मागणी आहे. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती कराड या ठिकाणी कांदा कांद्याची पंच्याहत्तर क्विंटलची आवक झाली होती. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर हा एक हजार पाचशे रुपयांचाच मिळाला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सध्या तरी शेतकऱ्यांना कांद्याच्या दरामध्ये वाढ होण्याची अपेक्षा कायम आहे. केळीला देखील बसला पुराचा फटका, भाव निम्म्यावरती. दिल्ली पंजाबकडे होणारा पुरवठा थांबला. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मो-, मोठे नुकसान झाले असून आता केळीचे देखील या ठिकाणी मोठे नुकसान झाले असल्यामुळे केळी उत्पादक शेतकरी देखील संकटामध्ये सापडल्याचे चित्र. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती अमरावती या ठिकाणी सोयाबीनची पाचशे बावन्न बावीस क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सरासरी दर हा चार हजार एकशे सत्तावीस रुपयांचा मिळाला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई या संदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.